कोलकाता येथील मेडिकल कॉलेजमधील स्त्री निवासी डॉक्टरवर झालेल्या क्रूर गुन्हेगारी घटनेच्या निषेधार्थ आणि स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला आंदोलक विद्यार्थ्यांवर उधळलेल्या गुंडगिरीच्या विरोधात इंडियन मेडिकल असोसिएशनने अकोल्यात सतरा ऑगस्टपासून चोवीस तासांचा निषेध दिन पाळून सेवा बंद केली आहे. तसेच आज सकाळच्या सुमारास डॉक्टरांनी मूकमोर्चा काढून निषेध व्यक्त केला. या निषेध मोर्चात I am एससह इंडियन डेंटल असोसिएशन, राष्ट्रीय integrated medical association, general practitioner association, Maharashtra राज्य मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह असोसिएशन आणि महाराष्ट्र रेसिडेंट डॉक्टर्स असोसिएशन या संघटनांनी एकत्रितरित्या सहभाग घेतला. अकोल्यातील I M A कॅम्पसमधून सकाळी मूकमोर्चा काढण्यात आला, ज्यात मोठ्या संख्येने डॉक्टर्स सहभागी झाले होते. हा मूकमोर्चा I M A हॉलपासून सुरू झाला आणि सिव्हिल लाईन चौक, जवाहरनगर, राऊतवाडी, जठारपेठ चौक, दुर्गा चौक, रतनलाल प्लॉट चौकातून पुन्हा I M A हॉलपर्यंत निघाला. या मोर्चाद्वारे डॉक्टर्सनी आपल्या एकजुटीचे आणि निषेधाचे प्रकटीकरण केले. तसेच या घटनेत दोषींवर कठोर कारवाईची मागणी केली.
अ, नमस्कार, मी doctor Rajendra Sonawane, I M A अध्यक्ष, अकोला.
हो, आम्हाला
अ, गेल्या नऊ तारखेला जी कलकत्त्याला एका ट्रेनी डॉक्टरची हत्या आणि बलात्काराची निर्घृण घटना घडली, त्याच्या विरोधात हा I am एच्या सोबत I D A, M S M R A, Nima, Jima, G P A, physiotherapist association, I A P या सगळ्या असोसिएशनने मिळून हा आज अ, निषेध मोर्चा काढलेला आहे, जो की मूक मोर्चा आहे. अ, वारंवार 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 समाजामध्ये जे डॉक्टरांचे हम हल्ले होत आहेत त्याच्या निषेधार्थ आजचा हा मोर्चा आहे आणि समाजाने यामध्ये लक्ष घालण्याची गरज आहे, कारण की समाजाला डॉक्टरांची गरज आहे.
सर, याचा रूट कसा करेल?
जशी डॉक्टरांना समाजाची गरज आहे तशीच समाजाला डॉक्टरांची गरज आहे आणि समाजाने डॉक्टरांच्या प्रती सहानुभूती ठेवावी.